बा, शंभूराजांनी सगळ्याच बाजूंनी स्वराज्य विस्तारलं तर?
वय, आपल्या शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य स्थापन केलं ना, ते स्वराज्य आपल्या शंभूराजांनी लई विस्तारलं. पण राजांचं नशीब इतकं खराब की आपल्याच लोकांनी गद्दारी केली. त्यातल्या त्यात हंबीर मामा एका लढाईत धारातीर्थी पडलं. फितुरांनी घात केला. नाहीतर आपल्या शंभूराजांनी आपला यो भगवा त्या औरंग्याच्या दिल्लीतच फडकवला असता.
म्हणजे आबा, पुढे काय झाले शंभूराजांसोबत?
इशू, मराठ्यांच्या इतिहासाला लागलेल्या फितुरीच्या शापानं घात केला. आपल्याच लोकांनी धोका दिला आणि स्वराज्याचा छावा असलेलं शंभूराज कुत्र्या लांडग्यांच्या कळपात सापडलं. कैदेत असताना औरंग्यानं महाराजांना हाल हाल करून मारलं, पण तरी बी आपलं शंभूराज शेवटच्या श्वासापर्यंत त्या औरंग्याच्या कैदेत डरकाळी फोडतच राहिलं.
बुऱ्हाणपूर लुटीनंतर स्वराज्यात आलेल्या औरंगजेबाने जंग जंग पछाडलं. मराठ्यांचे सरदार फितवले. हजारोंच्या फौजा स्वराज्यावर लादल्या. आग ओतणाऱ्या तोफांचा मारा ह्या सह्याद्रीवर केला. राजेंना पकडण्यासाठी शक्य होईल ते त्या औरंगजेबाने केले. पण हा छावा औरंगजेबाच्या डोक्यावर पाय देऊन स्वराज्याचा भगवा डौलाने फडकवतच राहिला. आपल्या समशेरीचं शौर्य दाखवतच राहिला. 9 वर्ष, 9 वर्ष औरंगजेब स्वराज्य जिंकण्यासाठी या अभेद्य सह्याद्रीत तळ ठोकून होता. दक्षिणेत आल्या आल्या औरंगजेबानी एका वर्षात आदिलशाही जिंकली, एका वर्षात कुतुबशाही जिंकली. पण 9 वर्ष झाले औरंगजेबाला स्वराज्य मिळवता आलं नाही. कारण संभाजी नावाचं एक वादळ स्वराज्य आणि औरंगजेबाच्या मध्ये उभं होतं, जो कधी हरला नाही, झुकला नाही, वाकला नाही. ज्यांनी पोर्तुगीज हरवले, इंग्रज पळवले, मुघल कापले असा हा सर्जा संभाजी. राजेंना खुल्या मैदानात पकडणं मुश्किल हे औरंगजेबाने जाणलं होतं. राजे संगमेश्वरात मोजक्याच फौजेनिशी आहेत हे त्या मुकरब खानाला फितुरांमार्फत कळालं. ह्याच संधीचा फायदा घेत मुकरब खानाने संगमेश्वर गाठलं.
मुकर्रब खानाचं सैन्य अफाट, मराठ्यांचं सैन्य मोजकं. पण 10 गनिमांवर एक भारी असणाऱ्या मराठ्यांनी छत्रपतींच्या रक्षणासाठी जीव ओवाळून टाकला. पराक्रमाची शर्त गाजवली. महाराजही शत्रूंवर तुटून पडले. स्वराज्याच्या ह्या शंभू महादेवाचं रौद्र अवतार पाहून मुघल डगमगले. काय करावे, कसे पकडावे काही कळेना. अखेर मुकर्रब खानाने कूटनीती वापरली. महाराजांना चारी बाजूंनी घेरलं, दोरखंड फेकले. टोकदार भाल्यांमध्ये महाराज अडकले. फितुरीने घात केला आणि मराठ्यांचे छत्रपती जेरबंद झाले. स्वराज्याचा छावा, स्वराज्याचा छावा मुघलांच्या कैदेत फसला. फितुरांची चाल यशस्वी झाली आणि मराठ्यांना लागलेल्या फितुरीच्या शापाने अखेर घात केलाच. महाराजांना औरंगजेबाजवळ बहादूरगडावर नेण्यात आले. राजे जेरबंद झाल्याचं कळताच औरंगजेबाला राहावेना. 9 वर्ष त्याला झुंजावणाऱ्या वीराला कैद झाल्याचं पाहून तो जश्न करायला लागला. आणि इथूनच सुरू झाले हृदयाला पिळवटून टाकणारे अत्याचार. इथूनच सुरू झाली ती विटंबना. सुरू झाला तो शारीरिक छळ. पण राजे ना भ्यायले ना मागे सरले. कैदेत असताना देखील हा छावा त्या औरंगजेबाच्या नजरेस नजर मिळवून ताठ उभा होता. पाठीवर एकामागे एक वार होत होते, पण कणा अजूनही ताठच. राजवस्त्र घालणाऱ्या छत्रपतींना विदूषकी कपडे घालण्यात आले. एक राजा म्हणून घोड्यावरून सैर करणाऱ्या छत्रपतींना उंटाच्या शेपटीला बांधून मिरवण्यात आले. किती किती सोसावं ते एका राजाने? का करावा एवढा त्रास सहन? कारण स्वराज्य, स्वराज्य अबाधित राहिलं पाहिजे. राष्ट्रधर्म राखण्यासाठी स्वाभिमान मोडता कामा नये. घेतली नाही माघार, गेले नाही शरण, प्राण गेला तरी बेहत्तर, स्वाभिमान सोडणार नाही म्हणत त्याच ताठ मानेने त्या नजरा औरंगजेबाला आव्हान देत राहिल्या.
औरंगजेबाने राजेंना विचारलं, येतोस का रे शरण, घेतोस का रे माघार, करतोस का धर्मांतर? तेव्हा राजे कडाडले, तख्तासाठी रक्ताशी बैमान होणाऱ्यांची जात नाही आमची. असले 100 मृत्यू स्वीकारू, पण स्वराज्याशी बैमान होणार नाही. औरंगजेबाचं अमिष राजेंनी धुडकावलं. छातीची चाळण झाली, पण धर्माशी कधी बैमानी केली नाही. म्हणून हा स्वराज्य धर्मरक्षक धर्मवीर झाला, धर्मवीर झाला. राजे झुकत नाही म्हणून औरंगजेब चौताळला, संतापला आणि त्यांनी सुरू केला तो तो अमानुष छळ. नजरेला नजर देणाऱ्या महाराजांचे डोळे लाल बुंद सड्यांनी काढले गेले. असंख्य वेदना झाल्या, पण राजे डरकाळी फोडतच राहिले. औरंग्या इथेच थांबला नाही. राजेंच्या ज्या जिभेतून हर हर महादेवचा जयघोष झाला तीच जीभ छाटली गेली. 40 दिवस, 40 दिवस राजेंवरती हा अत्याचार सुरूच होता. हनुमंताला जसं लाल शेंदूर लेपावं तसं लाल बुंद शरीर राजेंचं झालं होतं. आणि अखेर अखेर असंख्य वेदनांनंतर राजेंना वीरमरण आलं. बादशाच्या छावणीतून येणारी प्रत्येक खबर आमच्या हृदयावर अचूक वार करत होती. आणि महाराजांच्या मृत्यूची खबर, तिचा एक एक शब्द आमच्या कानावर पडत होता, तशी आमच्या डोळ्यासमोर आमची चिता रचली जात होती. राजेंवर होणारा एक एक वार आम्हाला निकामी करून सोडत होता. सौभाग्याचं एक एक दागिनं आमच्या अंगावरून हिसकावून घेतलं जात होतं. परंतु महाराजांच्या रक्ताच्या थेंबासमोर आमच्या ह्या अश्रूंचे काय मोठेपण. महाराजांचे डोळे काढले तर भुई वक्र झाली, जीभ काढली तर पळजीभ लढली, छाती फोडली तर काळीज लढले, हात तोडले तर पाय खंबीरपणे उभे राहिले, शरीराचे छिन्न बिछिन्न तुकडे झाले, पण रक्ताचा थेंब बन थेंब हर हर महादेव म्हणून गरजत राहिला. तुमच्या या शौर्याने तुम्हास अजिंक्य केले महाराज. हा Shree Shambhoh Shivjatasya शिवपुत्र संभाजी आता मृत्युंजय म्हणून ओळखला जाईल. महाराज आम्हाला नेहमी सांगत, छत्रपतींच्या कुटुंबाला शोक आणि आनंद व्यक्त करण्यास फुरसत नसते. दुःखातून सावरत नाही तोवर हे स्वराज्य हाक मारत असतं.
कारण ध्यानी मनी फक्त एकाच नावाचा जप असतो, तो म्हणजे स्वराज्य, स्वराज्य आणि स्वराज्य. महाराज, आम्ही देखील तुमचा हा त्याग, तुमचे हे बलिदान आणि आपले हे स्वराज्य आबाधित ठेवू. जिजाऊ मासाहेबांच्या स्वप्नातील स्वराज्य, आबासाहेबांनी उभारलेले हे रयतेचे स्वराज्य, शंभूराजेंनी विस्तारलेले स्वराज्य. आम्ही श्री सखी राज्ञी जयती येसुबाई संभाजीराजे भोसले आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत हे स्वराज्य राखू. हर हर महादेव, हर हर महादेव.